मॅडम, माझी आई बोलते की पातळ खात जा, त्याच्याने बाळाला दूध उतरतं आणि पातळ ते बिना चवीचं खाणं मला जातच नाही.
बाळाला चांगलं दूध बनण्यासाठी किंवा सकस दूध मिळण्यासाठी आईने सकस आहार घेणं गरजेचं आहे. मुबलक प्रमाणात सगळी फळं, ड्रायफ्रूट्स, खारीक खोबरं सगळं आणि जेवणही पोटभर. फक्त खूप मसाल्याचं नाही खायचं ज्याने ॲसिडिटी होईल. बाकी तिने प्रॉपर जेवण जेवायचं आहे. तसंच डिलिव्हरीनंतर 3 महिने रक्तवाढीच्या कॅल्शियमच्या गोळ्या पण घ्यायच्या, कारण जे प्रेग्नन्सीपेक्षा ज्यावेळी आई बाळाला दूध पाजत असते त्यावेळी तिला आयर्नची आणि कॅल्शियमची जास्त गरज असते. आणि जर आईने आयर्न कॅल्शियम सप्लिमेंट घेतलं नाही, प्रॉपर जेवण केलं नाही, प्रॉपर आहार घेतला नाही, तर आईच्या शरीरातलं लोह आणि कॅल्शियम बाळाला जातं आणि त्याच्यामुळे नंतर आईचे हाडं दुखणे, कमजोरपणा येणे, केस गळणे इतर प्रॉब्लेम होतात. म्हणून डिलिव्हरीनंतर 3 महिने तरी रक्तवाढीच्या कॅल्शियमच्या गोळ्या घेणं गरजेचं आहे आणि सकस आहार घेणं गरजेचं आहे.